नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पत्रकारितेतून सत्यभूमिका मांडली जाते. पोलीस आणि पत्रकारांचं नातं सुदृढ राहावं. सध्याच्या पत्रकारितेमध्ये खूप बदल झाले असले तरी पुस्तकाइतकंच वृत्तपत्राचं योगदान महत्त्वाचं आहे, असं मत विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी व्यक्त केलं. अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठ इथल्या कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनच्या पत्रकार दिन समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक मनोज साळुंखे होते. सुनील फुलारी पुढे म्हणाले, पत्रकारिता लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारितेमध्ये चांगल्या माणसांची गरज आहे. पोलीस प्रशासन आणि पत्रकारांनी एकमेकांना विश्वासात घेऊन बोललं की गैरसमज दूर होऊन निष्पक्षपणे, समजूतदारपणे काम करता येतं. नवोदित पत्रकारांनी जुन्या संपादकांचं लेखन समजून घेतलं पाहिजे. अध्यक्षस्थानावरून बोलताना तरुण भारतचे निवासी संपादक मनोज साळुंखे यांनी म्हटलं की सध्या शोधपत्रकारितेची खूप गरज आहे. शोधपत्रकारितेतून जगातील अनेक राष्ट्राध्यक्षांना राजीनामे द्यावे लागले. त्याचबरोबर पत्रकारितेमध्ये गोपनीयता राखणं, पडताळणी करणं खूप महत्त्वाचं आहे. पत्रकारितेमध्ये इंटरनेटमुळे आमूलाग्र बदल झाले असून चौकस वृत्ती ठेवल्यास पत्रकारिता संपणार नाही. प्राचार्य विराटगिरी म्हणाले, पत्रकारितेचे नियम सांभाळून पत्रकारिता असावी. या समाजाचा आरसा म्हणून समाज संघटन हाच उद्देश पत्रकारितेचा असतो. घोडावत विद्यापीठामध्ये पत्रकारितेसाठी लागणारे विकसित सॉफ्टवेअरसह इतर साहित्य उपलब्ध आहे, तरी त्याचा लाभ सर्वच पत्रकारांनी घेण्याचं आवाहन केलं. यावेळी बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लानी यांनी मनोगत व्यक्त केलं. असोसिएशनचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी प्रास्ताविक मनोगत मांडताना संघटनेची भूमिका आणि भविष्यकाळातील ध्येय धोरणांचा आढावा घेतला. संघटनेचे वार्षिक अहवाल वाचन सचिव सुरेश पाटील यांनी केले. स्वागत उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी केले. यावेळी संघटनेच्या जागल्या स्मरणिकेचे आणि प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी लिहिलेल्या माणसाची किंमत या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल मंडपे यांनी केलं. कार्यक्रमात जिल्हा तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देण्यात आला. जिल्हा उत्कृष्ट पुरस्कारामध्ये रणजित माजगावकर, डॅनियल काळे, प्राध्यापक शामराव पाटील, दिलीप पाटील, आनंदा काशीद, तर तालुका उत्कृष्ट पुरस्कार रवींद्र पाटील, गजानन खोत, गणपती लुगडे, दिनकर गुरव, शिवाजी एडवान, विलास कागणकर, रामचंद्र रोटे, विलास पाटील, सरदा काळे, कृष्णात हिरवे, कृष्णात उर्फ संतोष माळी, शशिकांत भोसले, अतुल भोजने, गणपती कोळी, सुहास जाधव, संभाजी पाटील, रवींद्र देसाई, मारुती घाटगे आणि संभाजी जाधव यांना देण्यात आले. कार्यक्रम खजानीस सदानंद उर्फ नंदू कुलकर्णी, ॲडव्होकेट प्रशांत पाटील, डॉक्टर दगडू माने, सुरेश कांबरे, धनाजी गुरव, अवधूत आठवले, सतीश पाटील, विनायक पाटील, डॉक्टर निवास वरपेट, प्राध्यापक अशोक पाटील, बाळासाहेब चोपडे, बाळासाहेब कवडे, प्रकाश तिराळे, रवींद्र पाटील यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो पत्रकार आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अतिग्रेहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.